उद्या बैठक होणार आहे दिल्लीमध्ये, काय नक्की तुमची आता चर्चा झालेली आहे? मुख्यमंत्री पदाचा दावा आज कुठेतरी सोडला गेलाय का?
हे बघा, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अत्यंत स्पष्टपणे सांगितलं की जो काही निर्णय होणार आहे त्या निर्णयाला माननीय मुख्यमंत्री महोदयांचा पाठिंबा राहील. याचा अर्थ असा आहे की माननीय देशाचे पंतप्रधान, माननीय गृहमंत्री हा निर्णय कोणताही घेऊ शकतात. तो आमचाही घेऊ शकतात, तिकडचाही घेऊ शकतात, पलीकडचाही घेऊ शकतात. जो काही निर्णय होईल त्या निर्णयाला पाठिंबा राहील आमचा.
सर, शिवसेनेने कुठेतरी आता मुख्यमंत्र्यांच्या भूमिकेवर असं वाटतंय की शिवसेनेने माघार घेतलेली आहे मुख्यमंत्री पदाच्या रेसमधून.
पाठिंबा त्यांच्या निर्णयाला दिलेला आहे.
अतुल खोतकर हे मंत्रिमंडळात दिसतील का?
नाही, तो माझा अधिकार नाही. Thank you, thank you.
आदरणीय माझ्या पक्षाचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हा सर्व शिवसैनिकांना, कार्यकर्त्यांना मान्य आहे. आणि साहेब हे Maharashtra च्या हिताचं आणि जनकल्याणासाठी निर्णय घेतील असं आम्हाला चांगलं माहिती आहे.
एकनाथ शिंदे 2.5 वर्ष मुख्य व्हावा असं नेत्यांची सुद्धा भावना आहे. मात्र जर भाजपचा मुख्यमंत्री झाला तर एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी जबाबदारी स्वीकारावी किंवा केंद्रातलं एखादं मोठं मंत्रिपद त्यांना मिळावं.
ते आपल्याला सांगितलं की 2.5 वर्षामध्ये Maharashtra तील कानेकोपऱ्यामध्ये, खेडेगावातील प्रत्येक घराच्या दरवाजापर्यंत त्यांनी कामाच्या माध्यमातून, लोकांना सन्मान देण्याच्या माध्यमातून आणि प्रत्येक कार्यकर्त्याला भेटण्याच्या माध्यमातून ते प्रत्येकाच्या दिलामध्ये, अंतरात्म्यामध्ये, हृदयामध्ये गेलेले आहे. त्यामुळं Maharashtra तील प्रत्येक घरातील कार्यकर्ता असेल, रहिवासी असेल या लाडकी बहीण असेल, ते त्यांच्या हृदयामधून हेच येतं की आदरणीय एकनाथ शिंदे साहेब पुन्हा एकदा Maharashtra च्या हितासाठी, Maharashtra च्या विकासासाठी मुख्यमंत्री असावेत आणि पुन्हा एकदा आम्हाला असा सन्मान मिळावा या दृष्टिकोनातून प्रत्येकजण विचार करत असतो. परंतु Maharashtra च्या हिताचं आणि युती टिकण्यासाठी जे निर्णय आदरणीय एकनाथ शिंदे साहेब घेतील तो निर्णय आम्हा सर्वांना बंधनकारक आहे.
भाजपच्या गोटातून अशी माहिती
ते आपल्याला 2 वेळा सांगितलं की आदरणीय माझ्या पक्षाचे नेते एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हा सर्वांना मान्य आहे आणि तो निर्णय Maharashtra च्या हिताचा असेल, गोरगरिबांच्या हिताचा असेल, जनसामान्याच्या हिताचा असेल आणि पक्षाच्या दृष्टिकोनातून तो निर्णय योग्य असेल.
इतकं स्पष्टपणे मनमोकळेपणाने मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या माध्यमातून संपूर्ण Maharashtra आशी संवाद साधलेला आहे.
पण सर, नाशिकमध्ये चर्चा तुमच्या नावाची मुख्यमंत्री म्हणून होती आणि
नाशिकमध्ये चर्चा करून होत आहे काय?
पालकमंत्री पदावरून रस्सीखेच पाहायला मिळते नाशिकसाठी.
अरे आधी सरकार तर स्थापन होऊ देत.
कधी होईल दादा भुसे, कधी
पालकमंत्री कोण असेल नाशिक जिल्ह्याचा?
मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या माध्यमातून अतिशय स्पष्टपणे संवाद साधला. उद्या मुख्यमंत्री महोदय तिन्ही नेते महोदय संवाद करणार आहेत, चर्चा करणार आहेत, वरिष्ठ नेते चर्चा करतील आणि ते निर्णय करणार आहेत.
नाशिकचा पालकमंत्री कोण असेल?
अरे आधी सरकार तर स्थापन.
तुमची सावध भूमिका पाहायला मिळते का?
सावध आणि बेसावधचा काय विषय तो?
तुम्हाला आवडेल
सावध बेसावधचा विषय कुठे येतो?
तुम्हाला आवडेल का नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्री पद मिळालं तर?
महायुतीच्या माध्यमातून आम्ही सर्वजण काम करतो.
तुम्हाला आवडेल का नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालं तर? सर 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 तुम्हाला आवडेल का नाशिक जिल्ह्याचं
नाही भेटलं म्हणून लगेच सोडा.
तुम्हाला आवडेल का नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालं तर?
बघा, कोणतंही अपेक्षा ठेवून काम करायचं नसतं.
पण आवडेल का सर? आवडेल तुम्हाला मिळालं तर?
मी काही तत्वज्ञान शिकवत नाही, आपण आपलं काम करायचं असतं. मुख्यमंत्री महोदयांनी इतकं मोठं मन ठेवून आपल्याला त्या ठिकाणी संवाद साधलेला आहे.
नाही, नाही, सर. पालकमंत्रीपद मिळालं तर तुम्हाला आवडेल का?
चला.
एक मिनिट, आधी सगळ्यांना लावून दे ना, तर दोन दोनदा मला परत हे बघा, सच्चा शिवसैनिक कसा असतो आज यांनी संपूर्ण Maharashtra आला आणि भारतवर्षाला दाखवून दिलेलं आहे. जे बाळकडू त्यांना बाळासाहेब ठाकरेंनी दिलेलं आहे, आनंद दिघे साहेबांनी दिलेलं आहे की जो आदेश येईल त्या आदेशाचं पालन करायचं आणि आपण त्याच्यावर चालत राहायचं. याचं उत्कृष्ट उदाहरण आज त्यांनी Maharashtra आला आणि भारताला दाखवून दिलेलं आहे. जो काय निर्णय मोदी साहेब घेतील तो निर्णय मला मान्य राहील, शहासाहेब घेतील तो मला मान्य राहील आणि त्याच्यावर आपण चालत राहील हे त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे. Maharashtra आच्या हितासाठी आपण काम करत राहील, महायुती म्हणून काम करत राहील हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामुळे पुढचे निर्णय काय होतात हे उद्याच्या बैठकीमध्ये ठरेल आणि त्याच्यानंतर याची पुढची प्रक्रिया होईल. परंतु आज तर जे काय म्हटलं जात होतं की शिंदेसाहेब हे मुख्यमंत्री पदासाठीच अडून बसलेले आहेत, हा गैरसमज त्यांनी दूर करून टाकलेला आहे. कुठल्याही पदावर ते अडून राहिलेले नाही आहेत. आणि जी बाळासाहेबांची इच्छा होती की माझा सच्चा शिवसैनिक हा Maharashtra आच्या मुख्यमंत्री पदावर बसला पाहिजे, मग एक शिवसैनिक Maharashtra आच्या मुख्यमंत्री पदावर बसल्यानंतर काय करू शकतो हे त्यांनी आज संपूर्ण Maharashtra आला आणि भारताला दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून असं आम्हाला त्यांचा मुख्यमंत्री म्हणून अभिमान आहेच, पण त्याच्यापेक्षा जादा अभिमान हा सच्चा शिवसैनिक म्हणून आहे.
मात्र
चेहरा बदलल्यामुळे
उपमुख्यमंत्री होणार की शिवसेनेचा अध्यक्ष म्हणून काम करणार?
ते शिवसेनेचे मुख्य नेते तर आहेतच, परंतु त्यांनी एक सिद्ध करून दाखवलं की खरी शिवसेना कुठली आहे. बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना हीच खरी शिवसेना आहे आणि त्याच्यामुळे हा झंझावात संपूर्ण Maharashtra मध्ये जाईल आणि शिवसेना अतिशय ताकदीने उभी राहील याची मला खात्री आहे.
मात्र चेहरा बदलल्यामुळे महानगरपालिकेवर फटका बसू शकतो.
सर, असं एक म्हणणं आहे का बीएमसीची निवडणूक आहेत, बीएमसीच्या निवडणूक आहेत, त्यामुळे हा ग्रीप सुटला पाहिजे, त्यामुळे
चेहरा चेहरा चेहरा
अरे बघा, मला एक सांगा,
चेहरा चेंज नाही चेहरा चेहरा हा चेहरा चेंज नाही केला
बदलला तर फटका बसू शकतो आणि ठाकरे
एक गोष्ट
पाहिजे.
गट डोकं वर काढू शकतात.
लक्षात घ्या, आम्ही महायुती म्हणून आहोत ना.
हा
महायुतीचे तीन चेहरे आहेत.
हा.
महायुतीचा चेहरा जसं फडणवीस साहेब आहेत, तसे एकनाथ शिंदे साहेब आहेत, तसंच अजितदादा आहेत. आम्ही महायुती म्हणूनच ज्याला सामोरं जातो त्याला अनिवार्यपणे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचाच चेहरा हा महायुतीचे प्रतिनिधी म्हणून तिथं दिसेल याची मला खात्री आहे.
मात्र मुंबईमध्ये शिवसेनेची ताकद मोठी आहे, नागपूरमध्ये तिकडे देवेंद्र फडणवीसची ताकद मोठी आहे. कसं बघतात याकडे? चेहरा बदलला तर डोकं का वर काढू शकतो ठाकरे गट?
हे बघा, आज ठाकरे गट का या स्थितीत गेला तर त्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले, काँग्रेसच्या विचारांशी त्यांनी नातं जोडलं आणि काँग्रेसशी संबंधित लोकांशी त्यांनी नातं जोडलं. आज Maharashtra च्या जनतेने निर्विवादपणे या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे की एकनाथ शिंदे साहेब हेच खरे बाळासाहेबांचे वारसदार आहेत, खरे शिवसैनिक आहेत. आणि म्हणजे तो वारसा हा तो राजकीय वारसा आहे, तो काही कौटुंबिक वारसा नाही. आणि तो वारसा घेऊन हा झंझावात ज्याला Maharashtra मध्ये फिरेल. कालपर्यंत लोकांच्या मनामध्ये कन्फ्युजन होतं की खरी शिवसेना कुठली, आता लोकांनी सिद्ध केले की खरी शिवसेना कुठली आणि शिवसेनेचा नेता कोण हे सिद्ध केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे याच्या पुढच्या काळामध्ये शिवसेना अधिक मोठी होईल Maharashtra मध्ये.
सर, फडणवीस जर मुख्यमंत्री झाले तर एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री होणार की केंद्रातली एखादी मोठी जबाबदारी त्यांना मिळू शकते?
हे शेवटी त्यांनी ठरवायचं आहे, मी याच्यावर काही कॉमेंट करू शकत नाही. आजच्या मीटिंगमध्ये त्यांनी काही कॉमेंट केला का? काही नाही. त्यांनी एवढंच सांगितलं की जे मोदी साहेब सांगतील त्याच्यावर आम्ही अंमलबजावणी करू.
मात्र उपमुख्यमंत्री झाल्यानंतर काही शिवसैनिकांनी देखील नाराजी व्यक्त करायला चालू केली होती, त्यांना मुख्यमंत्रीच चेहरा पाहिजे असं.
बघा, आमचं सुद्धा हे मनामध्ये असतं ना, ते झाले पाहिजेत म्हणून, पण जे काय बहुमत मिळालं भाजपला त्या पार्श्वभूमीवर घेतलेला निर्णय आहे. उद्या त्यांना पुन्हा जर महायुतीने सांगितलं की पुन्हा मुख्यमंत्री होतील. आज तर भाजपचा मुख्यमंत्री होईल आता महायुतीने डिक्लेअर केले, म्हणजे भाजपने डिक्लेअर केलेला आहे. आणि तसा निर्णय जर मोदी साहेबांनी घेतला तर त्याच्यावर 100% आपण महायुतीबरोबर राहू, महायुतीचं काम करत राहू. याचा अर्थ ते महायुतीचा चेहरा म्हणून असणारच Maharashtra मध्ये.
पण शिवसेनेच्या नेत्यांना काय वाटतंय, जर भाजपने स्वतःच्या पक्षाचा मुख्यमंत्री जाहीर केला तर एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्री राहावं की केंद्रातलं एखादं मोठं मंत्रिपद घ्यावं?
हे बघा, हा निर्णय शेवटी एकनाथ शिंदे साहेबांनीच घ्यायचा आहे, कारण ते आमचे नेते आहेत आणि आमच्याकडे सुद्धा अशीच पद्धत आहे. आम्ही शिवसैनिक आहोत, शिंदे साहेब सांगणार ते आम्ही ऐकणार. शिंदे साहेब जसं मोदी साहेबांनी सांगितल्यानंतर ऐकणार, तसं आम्ही शिंदे साहेबांचं ऐकणार. हा निर्णय ते विचारपूर्वक घेतील याची मला खात्री आहे. धन्यवाद.